ते आज मी चुलीवरती येळ आमुशाची भजी बनवत आहे गावाकडल्या पद्धतीने. त्यासाठी मी आता चिंच उकडायला ठेवत आहे चुलीवरती. उकडलेली आहे, आता साईडला काढून घ्यायचं आहे. ही तूर आहे भिजवलेली एक वाटी, त्याला आता मी उकडून घेत आहे. एक वाटी पावटा आहे, ही पण भिजवून घेतलेला आहे, ती पण उकडत आहे. ही वाटाणा आहे भिजवलेला, ते पण उकडायचं आहे. ही चणे आहेत भिजवलेले, ते पण याच्यात टाकून घ्यायचं आहे. आता याला 7 मिनिट त्याला उकडून घ्यायचं आहे. अशा प्रकारे नरम झाल्यानंतर उकडून झालेला आहे. आता ही भजीला मी फोडणी देत आहे. टोप ठेवलेला आहे, गरम झालेला आहे, त्यामध्ये मी तेल घालत आहे. भजीसाठी थोडंसं तेल जास्तच लागतंय. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता जिरा टाकत आहे 2 चमच. आता त्यामध्ये कांदा टाकत आहे, थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. मध्ये कढीपत्ता टाकत आहे. हातात लसूणचा पेस्ट टाकत आहे, मिक्स करून घ्यायचे. त्यामध्ये 4 मिरच्या टाकत आहे. त्यानंतर टमाटे टाकत आहे. त्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. 4 चमच नमक टाकायचं आहे. त्यामध्ये आता चिंचेचं पाणी टाकायचं आहे. घेतलेली आहे. त्यामध्ये लाल तिखट टाकत आहे 1 चमच मोठा. उकडलेले कडधान्य आहेत आता ती टाकून घ्यायचं आहे. त्याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्यानंतर उकडलेले शेंगदाणे आहेत ते टाकून घ्यायचे आहेत.
एक वाटी हिरव्या तुरीचे सोले आहेत हे. हिरवा वाटाणा आहे, हे टाकून घ्यायचं आहे. आता मिक्स करून घ्यायचं आहे सगळं एकत्र. 2 चमच हळद टाकायचं आहे. त्यामध्ये कांद्याची पात टाकून घ्यायचं आहे. आता एक जोडी आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. असं जोडी मेथी आहे, धुवून घेतलेली आहे, ते टाकून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता पाणी टाकून घ्यायचं आहे. आता याला व्यवस्थित उकळी येऊ द्यायचं आहे. त्यामध्ये आपण आता थोडं थोडं पीठ सोडून घ्यायचं आहे आणि सारखं असं हलवत राहायचं आहे, कारण गाठी होणार नाहीत असं. हे गाठी वगैरे सगळ्या विगरलेल्या आहेत. आता त्यावरती झाकण ठेवून सनी आरावरती ह्याला वाफून घ्यायचं आहे. एकदम मस्त झालेली आहे आपली भजी. आता यावरती आपण कोथिंबीर टाकून घेऊया. याच्यामध्ये कडधान्य असल्यामुळे खायला खूपच चविष्ट आणि पौष्टिक असतं, खूप टेस्टी लागतं. 4 ते 5 दिवस टिकू शकतं. चुलीवरचं एक वेळेस नक्कीच करून पहा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.